नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 20 ऑगस्ट, आज रात्री मध्यरात्रीला आणि उद्या दिवसभरामध्ये कोकण विभाग आणि विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यामध्ये सर्वच जिल्ह्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने आज ठाणे, पालघर तसेच मुंबई, सातारा, रायगड आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर कोकणातील रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर याशिवाय सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातील 11 जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्वच विदर्भातील जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता म्हणजे झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहून पुढील पावसाचे 2 ते 3 दिवस वातावरण कोकण आणि विदर्भामध्ये कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर संपूर्णच मराठवाड्यामध्ये पुढील 5 ते 6 दिवस पावसाची शक्यता कुठेही नाही. यामुळे शेतकरी बांधवांनी यामुळे आपल्या शेतातील कामे आटोपून घ्यावी असे आवाहनसुद्धा कृषी विभागाकडून आज देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच पावसासंदर्भात दररोजची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.